तळमळ माझ्या जीवाची देवा तुला र कळू दे, तळमळ माझ्या जीवाची देवा तुला र कळू दे. मला धोका दिल्याल्या पोरीला नवरा बेवडा मिळू दे, मला धोका दिल्याल्या पोरीला नवरा बेवडा मिळू दे. काय रे बेवड्या मोठेपणा सांगतो गावभर, काय रे बेवड्या मोठेपणा सांगतो गावभर, घरी आल्यावर बायकोचा मार खातो र, घरी आल्यावर बायकोचा मार खातो र. दारू पिला वाया गेला हेच काहीच खरं नाय, दारू पिला वाया गेला हेच काहीच खरं नाय. दोन दिवसाचा तो हा ह्याच्या किटण्या गेल्या बाय, दोन दिवसाचा तो हा ह्याच्या किटण्या गेल्या बाय. गेलो बाजार मी 200 रुपये घेऊनी, गेलो बाजार मी 200 रुपये घेऊनी, पावभर चिकन आणि आणलो एक पवा, बायको माझी देती शिवा, बायको माझी देती शिवा.